बंड इकडं आहेत, अभिजित अडसूळ जिल्हा प्रमुख, सगळे दाने पाटील, त्यांचे सर्व सहकारी आणि शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि सर्व तमाम माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, खरं आणि लाडके भाचे पण माझे आहेत, मधून मधून मामा मामा आवाज देत होते माझ्या लाडक्या भाच्यानो. आणि अंजनगाव सुर्जीवर आपल्याला शिवसेनेचा भगवा फडकवायचा आहे ना, विकासाची गंगा आणायची आहे ना, चांगले कॉन्क्रीटचे रस्ते बनवायचे आहेत ना, पिण्याचं शुद्ध पाणी पाहिजे ना, भुयारी गटार योजना पाहिजे, गार्डन पाहिजे, मुलांना खेळायला मैदान पाहिजे, चांगल्या शाळा पाहिजे. आतापर्यंत मिळालं का? मग आता डॉक्टर आपले उमेदवार आहेत, स्पृहाताई डॉक्टर उच्च शिक्षित आहे आणि त्यांना माहीत आहे या ठिकाणी विकासाची गंगा ते घेऊन येतील. त्यांना माहीत आहे कुणाला इंजेक्शन द्यायचं, कुणाला गोळी द्यायची, कुणाला कसं बरं करायचं. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की या भागामध्ये विकास पाहिजे. या ठिकाणी काय काय अभिजित, काय काय प्रॉब्लेम आहे दाने पाटील? हा, संत रूपलाल महाराजांचं स्मारक बांधायचं आहे नाही तर त्याला लागणारा पैसा कमी पडू देणार नाही. हा नगर विकास मंत्र्याचा शब्द आहे.
जय भवानी, जय भवानी, हम तुम्हारे
क्रीडा संकुल पाहिजे ना मुलांना खेळायला, त्याला देखील निधी लागेल तो देण्याचं काम एकनाथ शिंदे करेल. बस डेपो पाहिजे तो देखील या ठिकाणी दिला जाईल. आपला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आहे, त्यांना सांगू आपण. घन कचरा जो आपण जाळतो आता त्याचा आपल्याला एक खत कारखाना करता येईल. कंपोस्टिंग का खत कारखान्यासाठी देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून त्याला निधी दिला जाईल, हे देखील मी या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, कुणी कापा कोंबड्या, कुणी कापा बकरे, पण नगराध्यक्ष होणार डॉक्टर स्पृहा डकरे होणार ना.
पान पिंपरीचा व्यवसाय जो आहे तो मोठा आहे, पैसे दुसरेच लोक कमवतात पण शेतकऱ्यांना मिळत नाही पैसे. आणि म्हणून इथले बिचौलिये एजंट सगळे काढून टाकू, थेट लोकांच्या हातात पैसे मिळाले पाहिजे अशी तरतूद आपण करू.
जय शिवाजी.
आणि अंजनगाव सुर्जी हे शिवसेनेला, बाळासाहेबांना मानणारी, धनुष्यबाणाला मानणारी भूमी आहे. आणि या भूमीमध्ये आज मी आलेलो आहे. एक माझ्या लाडक्या बहिणींनी एवढ्या प्रचंड प्रमाणावर संख्या ने उपस्थित आहेत. लाडक्या भावाची आपण वाट बघत होता, माझे लाडके भाऊही आहेत. एवढा मोठा जनसमुदाय एका नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराला उतरतो, याचा अर्थ तुमचा विजय पक्का आहे, विजय पक्का आहे. आणि म्हणून हा परिवर्तनाची नांदी आहे, ही परिवर्तनाची नांदी आहे. आपला अजेंडा आहे विकास, आपला अजेंडा आहे डेव्हलपमेंट, आपला अजेंडा खुर्ची नाही. ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न सोडवणं आपला अजेंडा आहे, त्या लोकांना समस्या सोडवणं आपला अजेंडा आहे. मी जेव्हा आपल्याला माहित आहे, मी बघतो लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरचे हावभाव, माझ्या भावांच्या चेहऱ्यावरचे, माझ्या भात्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मी पाहतो. मी देखील गरिबी पाहिली आहे, मी माझ्या आईची पत्नीची काटकसर पाहिली आहे. त्यावेळी कसा महिना भागवायचा हे मी बघितलंय डोळ्याने. आणि जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा ठरवलं की माझ्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये त्यांच्या परिवाराला कसा आधार होईल, आणि त्याच्यातूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला. आणि तुम्हाला मी सांगतो, कोणी माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हा माझा शब्द आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला ठरवायचं आहे, एकनाथ शिंदे बोलतो ते करतो, माहित आहे ना तुम्हाला? एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, अगर मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून शिवसेना प्रमुखांचे विचार आपण पुढे नेतोय, आनंद दिघे साहेबांचे विचार आपण पुढे नेतोय. आणि म्हणून हे जेवढे आपले उमेदवार आहेत, किती आहेत सगळे? 24, 21 उमेदवार जे आहेत, डॉक्टर स्पृहा अतुल डकरे, आपल्या पूनम सूरज येऊल, राम लखन प्रल्हाद कोते, तेजस्विनी योगेश इसोकर, सोनम राम धुळे, हर्षल नामदेव पायगण, प्रियांका आवंडकर, सचिन धुळे, रमण्य माणिक आवंडकर, आशा गणेश नेमाडे, रजनी व्यवहारे, प्रकाश अस्वार, पूजा श्रीवास्तव, किशोर डावळे.